भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी एक वेळा. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
येथवरी होता संग
येथवरी होता संग अंगोअंगी लपविले.
येथवरी होता संग, येथवरी होता संग अंगे अंग लपविले.
कन्हैया रे, कन्हैया रे
कन्हैया रे,
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरल्या.
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला.
तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरल्या. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी. कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगजेठी.
राधेश्याम. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे. हा, राधिकेला सोडून भगवंत त्या ठिकाणी गुप्त झाले आणि झाल्याच्या नंतर राधिका म्हणते, येथवरी होता संगी अंग अंग लपविले. आतापर्यंत कृष्ण कन्हैया माझ्या बरोबर होते, आता कुठे गेले? म्हणून ती सुद्धा शोक करू लागली. या गोपिका सुद्धा त्या ठिकाणी शोक करत होत्या. पृथ्वी मैयाला प्रश्न करत होत्या, हे माते तू तरी सांग ना कुठे गेलेला आहे कान्हा, हे तुळशी माते तू तरी सांग ना कुठे गेलेला आहे कान्हा. वेलीला त्या ठिकाणी प्रार्थना करत होत्या, वृक्षांना प्रार्थना करत होत्या. त्या ठिकाणी परमात्मा कुठेच दिसत नाहीये आणि कोणीच त्यांना होकार देत नाहीये. इकडे मात्र राधिका त्या ठिकाणी ती सुद्धा विलाप करू लागली, रडू लागली. त्यावेळेस भगवंताने जास्ती अंत न पाहता परमात्मा प्रगट झाले. त्यावेळेस राधिका म्हटली, देवा का मला सोडून गेला होतात? त्यावेळेस भगवंताने सांगितलं, मी सोडून तुला दुसरं काहीतरी आवडलं म्हणून मला असं वाटलं माझी गरज आता संपली, हा म्हणून मी गेलो म्हटले. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी राधिका अनन्य भावाने शरण आली. सांगितलं, देवा तुम्ही जिथे निहाल तिथे मी येईल. हो, मी जिथे नेईल तिथे तुम्ही यायचं नाही, तुम्ही जिथे निहाल तिथे मी येणार आहे. पण तुमचं मन चित्त कुठे आहे मला कळते. जिथे रासलीला गोपिकांची चालू आहे तिथे मात्र तुम्हाला जायचंय, चला. म्हणून त्या ठिकाणी पुन्हा भगवान परमात्मा त्या रासलीलेमध्ये यमुना तटावरती प्रगट झाले. परमात्म्याने रासलीला केली. भगवान शंकर सुद्धा त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी त्या अन्नपूर्णा माताकडे दररोज परमात्मा भिक्षाटन करण्यासाठी जातात, भिक्षा मागण्यासाठी. पण परमात्मा आज भिक्षा मागण्यासाठी गेले, अन्नाची भिक्षा घेतली नाही. माते मला अशी भिक्षा पाहिजे, कशी? गोपिकांसारखा माझा शृंगार कर. का? मला सुद्धा रासलीला खेळायचे आहे, मला गोपिका बनायचंय. म्हणून त्यांच्यामध्ये मिक्स होण्यासाठी ते सुद्धा गोपिकांचं रूप घेऊन त्या रासलीलेमध्ये सामील झाले. म्हणून त्या ठिकाणी रासलीला म्हणजे विषय वासना नाही, तर रासलीला मग भगवान परमात्मा किती छोटे होते, 5-7 वर्षाचे परमात्मा होते. हा, मग त्या ठिकाणी काही लोक रासलीला म्हटलं की त्याचा अर्थ वेगळा काढतात नास्तिक लोक, पण तसा अर्थ नाही. रासलीला म्हणजे अशा पद्धतीने परमात्मा दर्शन. आणि त्या ठिकाणी ब्रह्माजी आलते, विष्णूजी आलते, भगवान शंकर सुद्धा गोपिकाचं रूप घेऊन आले होते. आणि सुंदर अशी त्या ठिकाणी रासलीला त्या ठिकाणी संपन्न झाली. तेवढ्यामध्ये एक राक्षस बैलाच्या रूपामध्ये आला, परमात्म्याने त्याचाही उद्धार केला. शंकासूर नावाचा एक राक्षस आला, तो गोपिकांना घेऊन जाऊ लागला. त्यावेळेस तर परमात्म्याने त्याचाही नाश केला आणि त्याचाही उद्धार केला. प्यार से कहिए राधेश्याम. रासलीलेचा कार्यक्रम झाला. इकडे राक्षस पाठोपाठू कंस मात्र कंटाळून गेला. किती राक्षसांचा बळी घ्यायचा, डोक्याला हात लावून बसला. शेवटी नारदजी तिथे प्रगट झाले. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमनारायण श्रीमनारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
भजन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
भजन नारायण नारायण नारायण
जय नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमनारायण श्रीमनारायण नारायण नारायण
जय नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमनारायण नारायण नारायण नारायण
राधेश्याम. नारद महर्षींनी सांगितलं, हे कंसा, आता राक्षसांना पाठवू नको, भरपूर राक्षसांचा बळी तू घेतला, जेवढे राक्षस गेले तेवढे रिटर्न माघारीच आले नाही, सगळ्यांचा उद्धार झाला म्हटले.
राधेश्याम
आता एक काम कर, मी सांगतो तसं कर, माझ्या बुद्धीने चाल. हा, म्हणून महाराज सांगतात, शंख दुसऱ्याने फुकला तरच फुकतो, आवाज येतो आहे का नाही. तसं दुसऱ्याच्या बुद्धीवरचे काही काही माणसं असतात, स्वतःची बुद्धी चालत नाही. म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, माझं मार्गदर्शन तुला योग्य वाटत असेल तर ऐक. प्यार से कही राधेश्याम.
राधे
हा, मग त्या ठिकाणी कंस म्हटला, महाराज सांगा तुम्ही काय मार्गदर्शन कराल. सांगितलं, अरे धनुर्यज्ञ ठेव, तुला भगवान शंकराने जो धनुष्य बांधलेला आहे ना त्याचा धनुर्यज्ञ ठेव, आणि कृष्णाला आणि बलदाऊ भैयाला इकडेच बोलव. हा, मग त्या ठिकाणी त्याने सुंदर असा कार्यक्रम ठेवला धनुर्यज्ञाचा. सगळे राजे महाराजे पृथ्वी तलावरती सगळ्यांना निमंत्रणे दिली आणि सर्वांना बोलवलं. कुस्तीचा कार्यक्रम ठेवला, धनुर्यज्ञाचा कार्यक्रम ठेवला, अन्नदानाचा कार्यक्रम, सगळं काही व्यवस्थित. हा, मग म्हटले कृष्णाला आणायला कोण जाणार? हा, सांगितलं कृष्णाचा चाचा जो अक्रूर जे आहे त्याला पाठव म्हटले. अक्रूराला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. अक्रूर म्हटला, हा मूर्ख कधीच असताना जय हरी करत नाही आपल्याला, आणि आज कसं काय बोलवलं म्हटले. हो, मनामध्ये विचार करू लागला, पण चला ह्या गावात आपल्याला बी राहायचंय म्हटलं, जायला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी अक्रूरजी आले आणि आल्याच्या नंतर सांगितलं, महाराज काय आज्ञा आहे माझ्यासाठी सांगा, बोला. हा, त्या ठिकाणी कंसाने सांगितलं, तुझ्यासाठी एकच आज्ञा आहे, कृष्णाला आणि बलराम भैयाला या ठिकाणी धनुर्यज्ञाला निमंत्रण द्यायचं, घेऊन यायचं आणि नंदरायजीला निमंत्रण द्यायचं. ते म्हटलं ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी महाराज ज्याच्या त्याच्या मनातला भाव वेगवेगळा असतो. अक्रूरजीला एका दृष्टीने आनंद सुद्धा झाला. माझ्या परम परमानंद परमात्म्याचं दररोज ध्यान करतो, पूजा करतो, आज प्रत्यक्षात या डोळ्याचे पारणे फिटणार आहे, मला प्रत्यक्षात दर्शन होणार आहे, म्हणून त्यांना आनंद अश्रू अनावर झाले. आणि त्या ठिकाणी खरोखर रत्न जडीत सुंदर असा रथ त्यांना दिला गेला, सुंदर असे घोडे, सुंदर असा रथ त्या ठिकाणी अक्रूरजीला दिला गेला. आवाज येतोय का शेवटपर्यंत? राधेश्याम. हा दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी अक्रूरजी रथामध्ये बसले. भगवंताची लीला त्या ठिकाणी आठवू लागले, भगवंताचं रूप आठवू लागले, भगवंताचे गुण आठवू लागले, भगवंताच्या लीला आठवू लागले. त्या ठिकाणी रथाचा असणारा दोर सुद्धा हातातून सुटलेला आहे, रथ कुठे चाललाय हे सुद्धा कळत नाही, पण घोडे तेवढे चतुर होते, त्याच असणारा खरोखर मार्गाने ते चालत होते. यमुना मैया पार केली. यमुना मैया पार केल्याच्या नंतर आहा करता करता अक्रूरजी मात्र नंदराजीच्या वाड्याला गेले आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणारा खरोखर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि बलदाव भैया त्या ठिकाणी गोशाळेमध्ये होते आणि गोपाळ असणारा त्या ठिकाणी गाईला चारा पाणी करत होते. तेवढ्यामध्ये अक्रूरजींचा रथ आला आणि आल्याच्या नंतर अक्रूरजीला पाहिल्याबरोबर अक्रूरजीने तर त्या ठिकाणी खरोखर साष्टांग दंडवतच घातला. कृष्ण वंदे जगद्गुरु अशा पद्धतीने साष्टांग दंडवत घातला. नव्हे नव्हे जिथे कृष्णाचे पाऊल दिसतील ती माती घ्यायचा अक्रूरजी आणि आपल्या अंगाला लावायचा, डोक्याला लावायचा. कृष्णचरण रज आहे म्हणून साष्टांग दंडवत घेतला. भगवान परमात्मा धावत पळत गेले. अक्रूरजीला असताना त्या ठिकाणी दोन्ही बाहूला धरलं आणि त्यांच्या हाताला धरून त्यांना उठवलं. चाचाजी असं काय करता, उलटी गंगा का तुम्ही असताना त्या ठिकाणी वाहता? कारण का आम्ही तुमचं दर्शन घ्यायचं का तुम्ही आमचं दर्शन घ्यायचं? त्यावेळेस चाचाजींनी सांगितलं नाही, तुम्ही भगवान आहात, तुम्ही देव आहात. हो, अशा पद्धतीने त्या ठिकाणी बसले. नंदराजीने त्यांचं शांततेत अशा पद्धतीने स्वागत केलं. अक्रूरजी महाराजांचं स्वागत केल्याच्या नंतर इकडे बलदाव भैया आणि कृष्ण कन्हैया इकडे गोशाळेमध्ये थांबले आणि इकडे मात्र खूप छान असं स्वागत केलं. यशोदामाईला चहा पाणी करायला सांगितलं. बैठक रूममध्ये नंदरायजी आणि अक्रूरजी बसले. बसल्याच्या नंतर अक्रूरजी त्यांना गप्पा गोष्टी सांगू लागले कृष्णाबद्दल. हा कृष्ण तुमचा पोरगा नाही तर हा जगाचा बाप आहे, पण तुमच्या पूर्व पुण्याने तुम्ही 10,000 वर्ष तपश्चर्या केल्यामुळे हा तुमच्या पोटी तुमचा पुत्र म्हणून या ठिकाणी तुमच्या अंगणामध्ये खेळण्यासाठी आलेला आहे. कारण देवकी वसुदेवाने सुद्धा 10,000 वर्ष तपश्चर्या केली होती. भगवान विष्णू प्रसन्न झाले, काय पाहिजे तुम्हाला मागून घ्या. त्यावेळेस त्यांनी मागितलं की तुम्ही आमच्या पोटी जन्माला यावं. आणि नंदरायजीने आणि यशोदेने सुद्धा स्वयंभू म्हणून या जन्मामध्ये त्यांनी सुद्धा 10,000 वर्ष तपश्चर्या केली होती. कारण स्वयंभू म्हणून हे नंदरायजी झाले आणि शतरूपा ही यशोदा झाली. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
झोपाल्या का? डोळं उघडा जरा. राधेश्याम.
राधेश्याम.
हा, म्हणून त्या ठिकाणी यांनी 10,000 वर्ष तपश्चर्या केली. वसुदेव पूर्वजन्मीचे सुतापा होते आणि त्यांची पत्नी देवकी ही ब्रह्मी होती आणि हे नंदरायजी असे स्वयंभू म्हणून होते आणि त्यांची पत्नी यशोदा ही शतरूपा होती. पाठीमागच्या अवतारामध्ये त्यांनी खूप अशी तपश्चर्या केली. भगवंत त्यांच्यावरती प्रसन्न झाले. भगवंतांनी त्यांना वरदान दिलं. सुतापाने ब्रह्मीने मागितलं की तुम्ही आमच्या पोटाला यावा. स्वयंभू म्हणून शतरूपीने मागितलं की तुम्ही आमच्या मांडीवरती खेळावा, अंगणामध्ये खेळावा. म्हणून एका बाणामध्ये दोन पक्षी अशा पद्धतीने एका अवतारामध्ये दोन्ही जोडप्यांचा सर मनोरथ परमात्म्याने पूर्ण करण्याचं ठरवलं. प्यारश कहिये राधेश्याम.
राधेश्याम.
आणि वसुदेवजी त्या ठिकाणी महाराज आक्रोशी नंदरायजीला ह्या गोष्टी सांगत होते. हा ज्या देवांचा देव आहे, जिने हे विश्व निर्मिले, महर्षी देव संस्थापिले, 21 वर्गाती धरिले, सत्ता मात्रे आपुल्या, पिता मत्स्य जगतो, माता धाता पिता महा, वेद्यम पवित्र ओंकार, वृक्षामे जुरेवच, गतिर्भर्ता प्रभू साक्षी, निवास शरणं सुहृत्, प्रभो प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. हा जगाचा बाप आहे. ह्याच्या अनंत रूपी अनंत विषय देखील मिळत अशी, बाप रखमा देव रुखुण बाणाले कैसी. अनंत रूपी आहे त्याचे. हा तुमचा नुसता तुमचाच पोरगा आहे असं ठरवू नका. हा मी त्याला घ्यायला आलेला आहे. हा नंदरायजी महाराज रडू लागले. त्या ठिकाणी यशोदा मैयाने सुद्धा सगळ्या गोष्टी चोरून ऐकल्या. यशोदा मैयाची तर हातातली कबशीच खाली पडली. अरे याला घेऊन जाणार म्हणजे आमचा प्राण घेऊन जाणार तुम्ही आता. हा आता कृष्णाशिवाय जगणं आमचं असं शक्य नाहीये. त्या ठिकाणी हा करता करता महाराज गोपिकांनी गोपांनी बघितलं नंदराजाच्या दारामध्ये त्या ठिकाणी रथ उभा आहे. म्हणा गवळण गवळण म्हणा.
हा हा या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी,
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी अंगणी मिळाल्या गवळणी.